आगामी कुंभमेळा दोन हजार सत्तावीस लक्षात घेऊन नाशिक महानगरपालिकेकडून शहरामध्ये विविध विकास कामांना गती देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर रस्त्याला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणधारकांवर मनपानं मोठी कारवाई सुरू केली आहे. विशेषतः गंगापूर रोडवरील डीपी प्लॅनमधील आरक्षित जागांवर अतिक्रमण हटवण्यासाठी मंगळवारी पहाटेपासूनच मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं मोहीम राबवली. गंगापूर रोडवरील आनंदवली आणि गुरुजी रुग्णालय परिसरातील सर्व्हे क्रमांक सोळामध्ये मनपाच्या आरक्षित जागेवर अनेक वर्षांपासून गॅरेज, हॉटेल, वेल्डिंग दुकानं, चिकन मटन विक्री केंद्र आणि घरं अशा प्रकारचे अतिक्रमण झाले होते. या संदर्भात न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या प्रकरणात महापालिकेच्या बाजूने निकाल लागल्यानंतर मनपानं आज सकाळी अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली. या कारवाईत तीन जे सी बी, दोन कटर, त्याचबरोबर मनपाचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस दल सहभागी झाले होते. एकूण वीस ते पंचवीस दुकानं, घरं, गॅरेज, हॉटेल यांसह अतिक्रमण हटवण्यात आलं असून सुमारे सहा ते सात ट्रकभर अवशेष हटवून जागा पूर्णपणे मोकळी करण्यात आली आहे. या अतिक्रमणांमुळे परिसरामध्ये रहदारीत मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण होत होते. परिसरातील नागरिक आणि वाहन चालकांकडून वारंवार तक्रारी येत होत्या. मात्र न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्यानं कारवाई होऊ शकली नव्हती. अखेर कोर्टाचा निकाल मनपाच्या बाजूने लागल्यानं प्रशासनानं ही जागा मोकळी केली आहे. या कारवाईच्या वेळी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासक मनीषा खत्री, अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, सहाय्यक अधिकारी एस आर चौधरी, राजेंद्र भोरकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक नितीन संधान, त्याचबरोबर मनपाच्या तीनही विभागातील अतिक्रमण पथकं उपस्थित होते. शंभर ते एकशे पंचवीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मदतीनं ही मोठी मोहीम पार पडली. याबाबत अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांनी अधिक माहिती दिली.
गुरुजी हॉस्पिटलच्या समोर आता कार्यवाही सुरू आहे. महानगरपालिकेची ही रिझर्वेशनची डीपी प्लॅन मधली जागा आहे, ज्याच्यावर मागील तीन चार वर्षापासून कोर्ट मॅटर सुरू होतं आणि त्या कोर्टाचा निकाल हा मागच्या महिन्यामध्ये आलेला आहे आणि अतिशय शांततेत प्री प्लॅन प्रशासकीय मान्यतेने कमिशनर महोदयांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई घेत आहोत. हे जुने स्ट्रक्चर काही वर्षांपूर्वीचे असतील ह्या लोकांचे, परंतु त्याला कुठली परमिशन नव्हती आणि ही रिझर्वेशनची जागा असल्यामुळे त्याच्यावर कुठलं बांधकाम अलाउड नव्हतं. तरी देखील कोर्टात लोकांनी आपलं म्हणणं मांडलेलं होतं आणि त्या सगळ्या गोष्टींना कोर्टाने पूर्ण विचार करून निकाल दिलेला आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टनी नगरपालिकेच्या बाजूने निकाल दिल्यामुळे ही कारवाई आम्हाला आता लावणं भाग होतं.
मनपाच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे कुंभमेळ्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या मार्गांवर वाहतुकीसाठी आवश्यक मोकळी जागा उपलब्ध होणार आहे. गंगापूर रोडवरील ही कारवाई आगामी कुंभमेळ्याची तयारी या दिशेनं मनपाच्या स्वच्छ, सुटसुटीत आणि नियोजनबद्ध नाशिक या उपक्रमाचा एक भाग असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, गंगापूर रोड, नाशिक.